यवतमाळ जिल्ह्यातील तालुका पुसदमध्ये फोनद्वारे एका घरात IPL क्रिकेटच्या सामन्यावर सट्टा घेत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळाली. त्या घरावर पोलिसांनी धाड टाकून 42,035 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय.
नेर आणि पुसद तालुक्यामध्ये IPL क्रिकेटच्या सामन्यांवर एका घरात सट्टा घेत असल्याची गुप्त माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी टिळक वार्ड येथील घरावर धाड टाकून मोबाईलवर सट्टा उतरवणाऱ्या भिकू उर्फ भिकेश रमेश मालाणी राहणार नेर आणि बाबाभाई उर्फ शेख मेहमूद शेख मेहबूब राहणार टिळकवाड पुसद या दोघांवर पुसद पोलिसांनी गुन्हा दाखल करून कलम 45 महाराष्ट्र जुगार कायद्यासह कलम 109 भारतीय दंडात्मक विधानप्रमाणे कारवाई करून 32 इंची LED TV, 4 mobile आणि रोख 16,535 असा 42,035 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. ही धाडसी कारवाई उपविभागीय पोलीस अधिकारी अजय कुमार बन्सल, सहाय्यक निरीक्षक वाघू खिल्लारे यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथक प्रमुख पोलीस उपनिरीक्षक प्रकाश ठाकरे, सहाय्यक नायब पोलीस कॉन्स्टेबल जलाल परसुवाले, अतुल दातीर, दीपक ढगे यांनी ही कामगिरी केली आहे. क्रिकेटवर सट्टा लावणाऱ्या शहरातील अनेक प्रतिष्ठानचे नंबर पोलिसांनी जप्त केलेल्या मोबाईलमध्ये सेव्ह असण्याची शक्यता पाहता कार्यवाहीची व्याप्ती होऊ शकते. या संदर्भात तपास अधिकारी PSI Prakash Thackeray यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
पोलीस स्टेशन पुसद शहर डीबी पथकाला पेट्रोलिंग करीत असताना गोपनीय माहिती मिळाली की पुसद शहरात क्रिकेटचा सट्टा चालू आहे. अशा खबरेवरून मी व माझे पथक यांनी बाबाभाई उर्फ शेख महमूद शेख महबूब राणा टिळकवाड याच्यावर रेड केला असता त्याच्या घरात लाईव्ह क्रिकेट मॅचवर तो सट्टा घेताना मिळून आला. त्याच्याजवळून LED TV आणि मोबाईल असा 42,035 रुपयाचा माल जप्त करण्यात आला. सदर कारवाई माननीय ASP Bansal साहेब व पोलीस निरीक्षक खिलार साहेब यांच्या मार्गदर्शनात करण्यात आली.
प्रतिनिधी Mujibuddin Sayyad, NTV news Marathi, Pusad, Yavatmal.